नमस्कार सर्वांना, मी रंजना पाटील. माझ्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज सकाळपासून सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली आणि आता नाश्त्याला घेतले आहे. नाश्ता झाल्यानंतर सर्वांना नाश्ता दिला आणि स्वामींनाही नाश्ता काढला होता, तर स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला. पोहे केले होते आज पण. मग नाश्ता झाला. त्यानंतर नाश्ता झाल्यानंतर सगळी आपल्या आपल्या कामाला गेली. नंतर म्हटलं जेवणाचं बघूया. तर आज मी राजगिऱ्याची भाजी नीट करून ठेवली होती, ती बघा करायला घेतली आहे. लसूण वगैरे टाकून, तेल वगैरे टाकून, लसूण टाकून ती भाजी घातली आणि भाजी करत आहे. तर भाजी तयार झाली. दोन भाज्या करायच्या होत्या, एक राजगिऱ्याची आणि एक मेथीची भाजी करायची होती. तर राजगिऱ्याची भाजी करून घेतली आणि त्यानंतर राजगिऱ्याची भाजी झाल्यानंतर आता मेथीची पण भाजी निवडून ठेवलेली होती, ती म्हणलं आता मेथीची पण भाजी करून घेऊया. तर राजगिऱ्याची भाजी तयार झाली आणि नंतर राजगिऱ्याची भाजी काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये मेथीची भाजी करूया म्हणलं. तर तेल घातलं त्याच कढईमध्ये आणि लसूण वगैरे घातला. चांगला असा लसूण भाजून घेतला. लसूण भाजून झाल्यानंतर मेथी मस्त अशी धुवून वगैरे घेतली होती आणि ती लसणामध्ये टाकून दिली. आणि मी मेथीच्या भाजीमध्ये थोडी डाळ आणि शेंगदाण्याचं कूट घालत असते, त्यामुळे मेथीची भाजी छान होते. तर बघा अशी मेथीची भाजी त्यात घालून घेतली आणि खालवर करून हलवून घेतली. मस्त हलवून घेतली की जरा मुरलेली दिसते आणि मुरली की मग थोडी हलवता येते, त्यामुळे मी हलवून घेतली. आणि हलवून घेतल्यानंतर मग लसूण वगैरे असा वरती आला. नंतर मग भाजी थोडीशी होते. नंतर मग डाळ घातली. मी आज मसूरची डाळच घातली होती. कायम मुगाची डाळ घालते, तर आज म्हटलं मसूरची डाळ घालून घ्यावी, तर कशी होती बघायची होती मला मसूरची डाळ घालून, म्हणून आज मसूरची डाळ घातली. तर बघा छान अशी झाली होती. पुन्हा मग मीठ घालून घेतले. मीठ घालून जरा हलवल्यानंतर असं पाणी होतं त्याचं, बिना पाणी घालताच ही भाजी शिजवायची असते, छान होते, तुरट वगैरे लागत नाही. आणि जर पाणी घातले तर मग थोडीशी तुरट लागते, त्यामुळे मी पाणी थोडे कमीच घालते, पाणी घालतच नाही. आणि त्याच भाजीला पाणी सुटते, त्यामुळे त्याच पाण्यात भाजी शिजत असते. मग अशीच बघा हे पाणी सुटलेले आहे, मिठाचे पाणी सुटलेले आहे. मग अशी तयार झाली मेथीची भाजी.
बिना पाणी घालता ही भाजी तयार केलेली आहे. छान होते आणि चवीला पण मस्त होते. त्यामुळे मी पाणी कधीच घालत नाही मेथीच्या भाजीमध्ये. बघा, छान तयार झालेली आहे. आणि इकडं कुकरमध्ये मटर आणि बटाटूचे कालवण केलेले आहे. मटर आलू असे कालवण केलेले आहे. मस्तपैकी तयार झालेले आहे. मसाला वगैरे घालून, खोबरं बारीक करून घालून छान झालेले आहे. थोडा मसाला घातला आणि चपात्या पण झटपट करून घेतल्या. बघा, अशा चपात्या करून घेतल्या. मऊ लुसलुशीत अशा चपात्या झालेल्या होत्या. तर सगळं काही झाल्यानंतर म्हणलं आता स्वामींना वगैरे नैवेद्य दाखवून घ्यायचं का, तर 11, 11:30 वाजले होते. त्यामुळे म्हटलं पहिल्यांदा स्वामींना नैवेद्य दाखवून घेऊया. दोन भाज्या केलेल्या होत्या, एक राजगिऱ्याची, मेथीची आणि आलू मटर आणि थोडा भात केला होता आणि लोणचं आणि चपाती असे माझा आजचे जेवण होते. स्वामींना पण खूप आवडले. स्वामींनी ग्रहण केले. स्वामी रोज काय ना म्हणजे नैवेद्य ग्रहण करतात. खूप स्वामींची कृपा आहे आणि स्वामी सेवा करत राहा. तुम्हाला पण स्वामींचा अनुभव येईल. मला तर खूप अनुभव आलेले आहेत स्वामींचे. तुम्हाला एक दिवशी मी स्वामींचा अनुभव पण शेअर करीन. तर आजचं रुटीन असे होते. मग आम्ही सर्वजण जेवून घेतले. स्वामींनी पण जेवून घेतले आणि स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला. तर तुम्ही पण स्वामींची सेवा करत राहा. रोज सेवा केल्याने आपल्याला.